नमस्कार, मी ॲडव्होकेट विजय वाळुंजकर. तुम्ही पाहत आहात कायदा आणि मी. मित्रांनो, आज एका महान अशा व्यक्तिमत्वाची ओळख तुम्हाला करून देऊ इच्छितो. ते महान व्यक्तिमत्व म्हणजे सांगली बार असोसिएशनचे एक प्रकांड पंडित म्हणून ओळखले गेलेले ॲडव्होकेट केशवराव चौगुले यांच्याबद्दल मी बोलत आहे. ॲडव्होकेट केशवराव चौगुले हे नांद्रे येथे सन 1907 साली जन्मले. अत्यंत गरीब अशा कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. घरची प्रचंड गरिबी होती. वडील रोजगार करून उदरनिर्वाह करीत होते. तर अशा या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन LLBची डिग्री त्यांनी संपादन केली 1930-31 साली आणि सांगली बारला ते 1931-32 साली वकिलीला त्यांनी सुरुवात केली. विचार करा, तो जो काळ होता तो 1931-32चा, तो काळ असा होता, ब्रिटिश आमदानीतला होता. त्या काळामध्ये केशवराव चौगुलेंनी वकिली सुरुवात केली. सगळीकडेच परिस्थिती प्रतिकूल होती. बहुजन समाजातला बहुतेक कुणी वकील त्या काळात नव्हता, असलाच तर एखाद दुसरा अपवाद असायचा. 1930-31ची गोष्ट मी बोलतोय. तर या काळामध्ये बहुतेक त्यावेळेला सांगली बारमध्ये ब्राह्मण समाजाचं एक प्रभाव होता. ब्राह्मण समाजाचे बहुसंख्य वकील त्यावेळेला कार्यरत होते. त्याच्याही मध्ये पुन्हा देशस्थ कोकणस्थ असा एक वाद असायचाच. तर अशा या प्रतिकूल परिस्थितीत केशवराव चौगुलेंनी वकिलीला सुरुवात केली. अनंत अडचणीला त्यांनी तोंड देत देत एक यशाची पायरी क्षणोक्षणी ते चढत गेले आणि एक अत्यंत हुशार, कुशाग्र बुद्धीचे आणि प्रकांड पंडित, कायदे पंडित म्हणून ओळखले गेलेले केशवराव चौगुले यांच्या वकिली व्यवसायाची घोडदौड वेगाने सुरू झाली. त्यांच्या जैन समाजामध्ये मान मिळू लागला. एक यशस्वी वकील म्हणून त्यांचा बराच बोलबाला त्या काळात सुरू झाला. साधारण 1950-52च्या दरम्यान त्यांनी रोटरी क्लब, लायन्स क्लब या ठिकाणी ते अध्यक्ष म्हणून झाले आणि त्यांनी सामाजिक कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतलं. वकिली व्यवसाय, सामाजिक, पुन्हा शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी मोलाची कामगिरी केली. त्याबाबत मी थोड्याच वेळात मला त्यांच्या शैक्षणिक कार्याचं महत्त्व काय होतं हे मी सांगेनच. तर या केशवराव चौगुलेंच्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलायचं झालं तर न भूतो न भविष्यती अशा तऱ्हेचं हे व्यक्तिमत्व होतं असं जर म्हटलं तर ते गैर अजिबात ठरणार नाही. गेल्या 100 वर्षात असा वकील झालेला नाही, आजही कुणी असा वकील नाही, यापुढेही कुणी वकील असा होईल म्हणजे केशवराव चौगुलेंच्या दर्जा इतका असं मला काही संभवत नाही आहे. केशवराव चौगुलेंचं बद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या उत्तर शिवाजीनगरमध्ये एक राजवाड्यासारखा बंगला त्यांनी त्या काळात बांधला. त्या बंगल्याला सुद्धा बांधून 100 वर्षाचा काळ लोटलेला आहे. तर त्या बंगल्यामध्ये राहत होते आणि त्यावेळेला त्यांची दिनचर्या कशी असायची तर पहाटे 4:30-5ला उठायचे ते. 4:30-5ला उठल्यानंतर आन्हिक आटोपल्यानंतर ते बाहेर फिरायला जायचे. आपल्याबरोबर सवंगडी वगैरे घेऊन जवळजवळ 2-4 किलोमीटर दूर असं ते फिरून मग यायचे. मग आंघोळ वगैरे केल्यानंतर पहिल्यांदा लगेचच ते ऑफिसला 8-8:30ला हजर असायचे. वैशिष्ट्य म्हणजे केशवराव चौगुलेंचं असं की रोजच्या रोज ते दाढी करायचे. कधीही दाढी केली नाही असं कधी मला दिसून आलंच नाही. स्वच्छ क्लीन दाढी असायची. कपडे सर्व भट्टीचे असायचे. भट्टीचा काळा कोट, नेहरू शर्ट, नेहरू शर्टाला चांदीची बटणं, त्यानंतर परीट घडीचं धोतर, अस्सल परीट घडीचं धोतर, जरीची टोपी, तपकिरी रंगाची टोपी, हातात एक 2-3 अंगठ्या असायच्या, त्यानंतर पॉकेट वॉच एक असायचं आणि चांदीची मूठ असलेली काठी. असं हे जबरदस्त आणि रुबाबदार व्यक्तिमत्व पाहिल्यावर आणि ते जेव्हा आपल्या सहाय्यकांच्या बरोबर, आपल्या कारकुनांच्या बरोबर जेव्हा कोर्टामध्ये 11 वाजता प्रवेश करत त्यावेळेला जणू काही एखादा इंद्राचा ऐरावत येत आहे धीमी पावलं टाकत असं वाटायचं. केशवराव चौगुले आले कोर्टात की संपूर्ण वातावरणच बदलून जायचं. या केशवराव चौगुलेंनी उत्तम प्रकारे वकिली जवळजवळ 60-65 वर्ष केली. तर यांच्या वकिली व्यवसायाबाबत बोलण्यापेक्षाही मला त्यांच्या शैक्षणिक कार्याबद्दल बोलणं जास्त आवडेल. तर त्याचं असं झालं, त्याच्याबद्दलची एक कथा सांगण्यासारखी आहे. ती कथा अशी आहे की साधारण 1967-68ची ही गोष्ट आहे. त्यावेळेला केशवराव चौगुल्यांच्या बरोबरीनं वकिली करणारे, दिवाणीमध्ये निष्णात असणारे त्या काळचे एक व्ही. व्ही. गद्रे नावाचे एक वकील होते. आजचे जे प्रथित यश जे वकील अशोकराव गद्रे जे म्हणून आपण ओळखतो, त्यांचे ते पिताश्री होते. तर व्ही. व्ही. गद्रे साहेबांच्याकडं बरंचसं ट्रेडिंग कम्युनिटीचं काम होतं, म्हणजे कमर्शियल कामं त्यांच्याकडे बरीच असायची व्यापारी लोकांची. हळद व्यापारी होते काही, त्यात सोटी नावाचे एक हळद व्यापारी त्यांच्याकडे नेहमी येत असत. त्यांची बरीचशी कामं त्यांच्याकडे असायची. एकदा अशाच निवांत वेळी, 67-68ची गोष्ट आहे, निवांत वेळी एकदा ते आले. त्यावेळेला बहुतेक शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी असावी. गद्रे साहेब आराम खुर्चीवर आपले विश्रांती घेत बसले होते. त्यांचाही जवळजवळ तो वार्धक्याचाच काळ सुरू झालेला होता गद्रे वकिलां साहेबांचा. आणि परंतु त्यांनी वकिली चालूच ठेवलेली होती. आणि त्याच वेळेला संध्याकाळी 7-7:30च्या वेळेला सोटी नावाचे एक सद्ग्रस्त त्यांच्याकडे आले. त्यांचे पक्षकार असते. आल्यानंतर त्यांची औपचारिक बोलणी झाल्यानंतर गद्रे साहेबांनी त्यांना विचारलं, बरं का आला होता, काय विशेष? तर त्यांनी म्हटले, एक खास बोलण्यासाठीच मी आपल्याकडे आलेलो आहे, तर आपल्याला मी एक गोष्ट सांगू इच्छितो. तर बोला की काय आहे. त्यांनी काय सांगितलं, त्यांची अशी तीव्र इच्छा होती की माझ्या मुलानं वकील व्हावं, वकिली व्यवसाय करावा, त्यात नाव मिळवावं. परंतु दुर्दैवानं मी माझ्या वडिलांची इच्छा पूर्ण केली नाही, याची खंत मला आजही आहे. जेव्हा माझे पिताश्री अखेरच्या क्षणाला त्यांनी मला असं सांगितलं की शैक्षणिक संस्थेकरता मी गोळा करून 5 लाख रुपये ठेवलेले आहेत. ते 5 लाख रुपये जे आहेत ते केवळ आणि केवळ शैक्षणिक कार्यासाठीच खर्च करायचे आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवावी असं त्यांनी मला सांगितलं. त्यावेळेला म्हटलं मी ठीक आहे, काय हरकत नाही, मी तसंच करीन. याचा विनियोग, या रकमेचा विनियोग केवळ आणि केवळ शैक्षणिक कार्यासाठीच करेन, याची तुम्ही खात्री बाळगा, असं त्या सोटीने आपल्या पिताश्रींना वचन दिलं. वचन दिल्यानंतर एक 15-20 दिवसात वार्धक्यानं त्यांचे पिताश्री मयत झाले. मयत झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की आता हे 5 लाख रुपये जे वडिलांचे आहेत, हे 5 लाख रुपये मला शैक्षणिक कार्यासाठी द्यायचे आहेत. तर कशाच म्हणजे काय कशा स्वरूपाचं तुम्हाला द्यायचं आहे? तर त्यावेळेला सोटी काय म्हणाले की हे पहा म्हटले की माझ्या वडिलांची इच्छा होती की मी वकील व्हावं, ती उभी त्यांची इच्छा पूर्ण करू शकलो नाही, याची मला आजही खंत आहे. तर वडिलांच्या नावे जर एखादं लॉ कॉलेज काढलं गेलं, म्हणजे विधी महाविद्यालय, आणि ते माझ्या वडिलांच्या नावानं असेल तर माझं ऊर अभिमानानं भरून येईल आणि मला जी काही खंत आहे झालेली, त्यांची इच्छा पूर्ण करू शकलो नाही म्हणून, ती खंत काही अंशी तरी कमी होईल, त्याची तीव्रता कमी होईल. तर त्या दृष्टीनं माझं असं मत आहे, असं ते सोटी म्हणाले गद्रे साहेबांना, की आपण डेक्कन एज्युकेशन सोसायटीशी आपला जवळचा संबंध आहे, तेव्हा या डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना विचारा आणि जर ते पदाधिकारी जर कबूल झाले तर हे 5 लाख रुपये तुम्ही सांगेल त्यावेळेला मी सुपूर्द करायला तयार आहे. गद्रे साहेबांना अतिशय आनंद झाला. त्यांना एक खास म्हणजे कपिला षष्टीचा योगच आलेला दिसला. त्यांनी लगेचच डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे जे पदाधिकारी पुणे स्थित होते त्यांना फोन करून विचारलं की असं असं आहे, 5 लाख रुपये एक धनिक मनुष्य आपल्या वडिलांच्या नावे विधी महाविद्यालय होण्यासाठी द्यायला तयार आहे, तर माझी अशी वैयक्तिक इच्छा आहे की डेक्कन एज्युकेशन सोसायटीकडे जागा भरपूर आहे सांगलीला, तर विलिंग्डन कॉलेजमध्ये किंवा चिंतामण कॉलेजमध्ये जर एखादं कॉलेज आपण विधी महाविद्यालय नाईट कॉलेज किंवा रात्रीचं संध्याकाळचं जर कॉलेज केलं तर फारच चांगलं होईल. इथल्या बहुसंख्य विद्यार्थ्यांना ज्यांना विधी शिक्षण घ्यायचं आहे त्यांना फार मोठा त्याचा उपयोग होईल. तेव्हा आपण जर ते आपली जर तुमची तयारी असेल तर मला चटदिशी कळवा, म्हणजे मी पुढील व्यवस्था करीत आहे. असं गद्रे साहेबांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या पुण्याच्या पदाधिकाऱ्यांना विचारलं. परंतु दुर्दैवानं डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी म्हणावा तसा प्रतिसाद दिला नाही. ते म्हटले सध्या आमच्या ह्याच्यात काही विचार आमचा नाही आहे, तेव्हा हा विषय काय आम्ही पुढं नेऊ शकत नाही, बघा आपण काय करतो. गद्रे साहेबांना वाईट वाटलं. एक आलेली संधी होती, चालून आलेली, पण दुर्दैवाने यांनी घेतली नाही, स्वीकारली नाही. आणि त्यांनी मग आता काय करायचं म्हणून ते विचारात पडले. तेव्हा त्यांना चटदिशी केशवराव चौगुलेंचं नाव लक्षात आलं. त्यांचे समवयस्कच होते ते. चटदिशी केशवराव चौगुलेंना त्यांनी फोन लावला. जवळच राहत होते केशवराव चौगुले, कारण यांचा बंगला हा माधवनगर रस्त्याला, तर केशवरावांचा बंगला लगेचच त्याला लागून जाईल 4-5 घरानंतर त्यांचा बंगला. दोघंही समवयस्क होते, दोघाही चांगले मित्र होते. त्यांनी लगेचच फोन केला केशवराव चौगुलेंना, बाबा हे असं असं आहे. तर केशवराव चौगुले म्हटले, थांबा मी लगेच येतो आणि आपण काय असेल ते कारवाई करूया, पुढची काही असेल ती व्यवस्था करूया आणि तुम्ही त्यांना तुमच्या पक्षाला सांगून ठेवा की आमची तयारी आहे म्हणून. या ठिकाणी केशवराव चौगुलेंनी क्षणाचाही विलंब न लावता तात्काळ ते गद्रे वकिलांच्याकडे गेले, सगळ्या गोष्टी समजून घेतल्या आणि त्याच दिवशी 4-5 जण लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे जे काही मंडळी होती पदाधिकारी, त्यांना घेऊन केशवराव चौगुले डायरेक्ट कोल्हापूरला शिवाजी युनिव्हर्सिटीकडे गेले. शिवाजी युनिव्हर्सिटीतल्या तिथल्या जे पदाधिकारी होते त्या विद्यापीठाचे, त्यांना सगळी कहाणी सांगितली. त्यानंतर त्यांनी शिवाजी युनिव्हर्सिटीतल्या लोकांनी त्यांना सांगितलं की हा हा डेटा लागेल, जागा लागेल, एवढी एवढी पुस्तकं, लायब्ररी, अमुक तमुक, प्रिन्सिपॉल, व्हाईस प्रिन्सिपॉल, या सगळ्यांची तुम्हाला व्यवस्था करावी लागेल. त्यावेळेला तात्यांनी क्षणाचाही विलंब न करता सर्व ती व्यवस्था केली जाईल, आम्हाला लवकरात लवकर लॉ कॉलेज सुरू करायला परमिशन द्यावी. ही घटना आहे मित्रो 1968च्या साधारण नोव्हेंबर डिसेंबरची आहे. त्यानंतर 3-4 महिन्याचा कालावधी गेल्यानंतर 69 साल आलं. अजून काही परमिशन मिळत नव्हती. निदान जूनला तरी लॉ कॉलेज सुरू होईल, परंतु जूनमध्ये सुद्धा लॉ कॉलेज सुरू झालं नाही. एकसारखा केशवराव चौगुले त्याचा पाठपुरावा करत होते. इतकेच नव्हे तर ते इतर जे लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे जे पदाधिकारी होते त्यांनी सुद्धा याचा पाठपुरावा केला आणि अखेरी केशवराव चौगुल्यांच्या या अथक प्रयत्नाला यश मिळालं आणि लॉ कॉलेज चालू करण्यास लठ्ठे एज्युकेशन सोसायटीला परवानगी देण्यात आली. तसा परवानगी दिल्या दिल्या केशवराव चौगुलेंनी SD संसारे नावाचे जे रत्नागिरीचे वकील होते प्रसिद्ध, त्यांची नियुक्ती प्रिन्सिपॉल म्हणून केली आणि बाकीचा स्टाफ करून 15 ऑगस्ट 1969 साली NS law college दिमाखानं सुरू झालं, हे मला सांगायला फार आनंद वाटतो. आनंद वाटण्याचं कारणही असंच आहे मित्रो, लक्षात घ्या की माझ्यासारखे 1969 म्हणजे जवळजवळ 50-51 वर्षापूर्वी अतिशय गरिबीमध्ये दिवस काढलेले हजारो ग्रामीण भागातले, शहरी विभागातले विद्यार्थी होते. परिस्थितीमुळे ते शिक्षण घेऊ शकत नव्हते. उच्च शिक्षण, MBBS होणं किंवा इंजिनिअरिंग होणं या गोष्टी आमच्या आवाक्या बाहेरच्या होत्या, आर्थिकदृष्ट्या परवडणाऱ्या नव्हत्या. परंतु ज्या क्षणी लॉ कॉलेज इथं झालं, 1-2 वर्षानंतर लगेचच हळूहळू विद्यार्थ्यांची संख्या वाढू लागली आणि 1969 सालापासून सुरू झालेलं हे लॉ कॉलेज, या लॉ कॉलेजने गोल्डन जुबली केली. 50 वर्ष आज त्या कॉलेजला झाली. हजारो अत्यंत गरीब परिस्थितीत असलेले हजारो विद्यार्थी वकील झाले त्या कॉलेजमधून, यशस्वीरित्या वकील झाले आणि काही उच्च अशा नोकरीमध्ये गेले, काही जण न्यायाधीश झाले, काही जण उत्तम प्रकारे वकिली करू लागले. मला सांगायला आनंद वाटतो की या NS law कॉलेजमध्ये शिकलेल्या काही वकील हे उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती देखील झालेले आहेत, जिल्हा न्यायाधीशही भरपूर झालेले आहेत. इतकेच नव्हे तर आज केशवराव चौगुल्यांच्या हाताखाली सहाय्यक म्हणून असलेले माझे अत्यंत जवळचे असलेले मित्र KC Dudhgave एक अत्यंत यशस्वी आणि प्रतितयश वकील म्हणून मिरवत आहेत. त्यांचा बराच बोलबाला आहे. इतकंच नव्हे तर त्यांच्या हाताखाली, केशवराव चौगुलेच्या हाताखाली असलेले बसवराज शेटे म्हणा किंवा VK More म्हणून हे एक माझे मित्र आहेत, अतिशय चांगल्या प्रकारे ते वकिली करतायत. किंबहुना केशवराव चौगुल्यांचे जे काही दुर्मिळ असे गुण होते, त्या दुर्मिळ गुणांचं नकळत दर्शन या सहाय्यक वकिलांच्याकडे पाहिल्यानंतर होतं. तर असे हे थोर केशवराव चौगुले आम्हाला ललांभूतच होते. ऋषितुल्य असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. अत्यंत देखणे दिसायला होते, अत्यंत हुशार आणि प्रकांड पंडित होते. ज्याला आपण फिलॉन्थ्रॉपिस्ट असा एक शब्द आहे. फिलॉन्थ्रॉपिस्ट म्हणजे दानशूर व्यक्ती.
आपल्याला माहिती आहे की याच्यामध्ये एक संस्कृत सुभाषित आहे. या संस्कृत सुभाषितामध्ये शतेषु जायते शूराः सहस्रेषु पंडिताः वक्ता दशसहस्रेषु दाता भवती वानवा. याचा अर्थ असा आहे की 100रात एखादा पंडित असतो, हजारात एखादा शूर असतो, 10,000त एखादा उत्तम वक्ता असतो, पण बाकी दानशूरपणा याची सगळीकडेच वानवा आहे. कोणही दानशूर तुम्हाला व्यक्ती दिसणार नाही, अत्यंत दुर्मिळ. दाता भोवती वानवा जे म्हटलंय सुभाषितामध्ये, याचा अर्थच आहे की दानशूर व्यक्ती याची वानवाच आहे. तर केशवराव चौगुले मात्र एक सन्माननीय अपवाद होते. केशवराव चौगुले यांचा दानशूरपणा हा वाखाणण्याजोगा होता. कुठल्याही जाती धर्माचे, लिंगाचे, पंथाचे कुणी जरी लोक आले आणि त्यांनी जरी वर्गणी मागितली, तात्या आम्हाला वर्गणी पाहिजे, तात्या उदार असते, जे जे काही शक्य असेल ते द्यायला कधीही त्यांनी हात आखडता घेतला नाही. इतकंच नव्हे तर तात्या माझ्या माहितीप्रमाणे 1992 साली ते तात्या मयत झाले. 1975 सालापासून 92 सालापर्यंत त्यांच्याबरोबर मला काम करण्याचा, त्यांच्याबरोबर लढण्याचा आणि त्यांना जवळून पाहण्याचा मला योग आला, हे मी माझं भाग्य समजतो. तर मला सांगायचा मुद्दा हा आहे की तात्यांची दानशूरता अशी होती की जवळजवळ तात्या हयात असेपर्यंत बारचा सर्व खर्च हा तात्या वैयक्तिकरित्या करायचे. त्यांनी कधीही आपला हात आखडता घेतला नाही. तर मला सांगायचं काय की त्यांचं दातृत्व हे देखील वाखाणण्याजोगं होतं. त्यांची लायब्ररी ही बघण्यासारखी होती. इतकी भव्य दिव्य आणि म्हणजे भव्य आणि दिव्य आणि एवढी मोठी लायब्ररी, तीही लॉ पुस्तकांची, ही केवळ आणि केवळ तात्यांच्याकडेच होती. तर मित्रो, तर असा हा आम्हाला लाभलेला ललामभूत वकील केशवराव चौगुलेंच्या रूपानं, यांच्याबद्दल कितीही बोललं तरी कमीच आहे. जर समजा क्षणभर असा कधी कधी माझ्या मनात विचार येतो आज मी 50 वर्ष वकिलीची पूर्ण केली. कधी कधी मी विचार करतो की समजा जर इथं तात्यांच्या प्रयत्नाने, केशवराव चौगुल्यांच्या प्रयत्नाने लॉ कॉलेज झालंच नसतं तर काय झालं असतं? तर काय झालं असतं तर वाळुंजकर वकील कायदा आणि मी या सदराखाली यूट्यूबवर आपल्या पुढं आलाही नसता, ही एक गोष्ट. आणि जास्तीत जास्त वाळुंजकर काय झाला असता, जास्तीत जास्त मी कोण झालो असतो तर जास्तीत जास्त म्हणजे एखादा जास्तीत जास्त रेव्हेन्यूमध्ये तलाठी होऊन पेन्शनीत जाऊन 100-500 रुपये पेन्शनीत करून मी माझं उर्वरित आयुष्य व्यतीत केलं असतं. तर केशवराव चौगुल्यांचे अनंत उपकार हे जरी आम्ही आमच्या माझ्या असंख्य मित्रांच्या कातड्याचे जोडे करून जरी त्यांच्या पायात घातले तरी त्यांचे हे उपकार कधीही फिटणार नाहीत. तर अशा या थोर व्यक्तिमत्वास सदैव माझ्या अंतःकरणामध्ये आदराचं स्थान ठेवलेलं आहे. तर आपल्या या नव्या पिढीला, नव्या वकिलांना हे माहीत व्हावं की ही व्यक्ती काय होती, या व्यक्तीची महती काय होती, ती किती उत्तुंग होती, याची थोडक्यात आपल्याला माहिती व्हावी यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.